येत्या वीस नोव्हेंबरला नाशिकमध्ये विधानसभेच्या निवडणुका होत असून प्रत्येक पक्षाच्या मतदारसंघामध्ये आणि मतदारांना भेटण्याची चुरस आता प्रत्येक पक्षामध्ये लागली आहे. Nashik मध्य, Nashik पश्चिम, Nashik पूर्व या सर्व भागांमधून प्रत्येक पक्षाचे उमेदवार आता प्रचार जोरात सुरू आहे. कालिका मंदिर परिसरामधील संदीप विधाते यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीच्या आमदार देवयानी फरांदे, अधिकृत उमेदवार Nashik मध्यचे यांच्या उपस्थितीमध्ये कालिका मंदिर परिसरातील संदीप विधाते यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यांचं पक्षातर्फे स्वागत करण्यात आलं.
जय श्रीराम. माझं नाव संदीप धनाजी विधाते, भाऊ विधाते म्हणता मला. मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि सर्व माझा मित्र परिवारांनी मला सगळ्यांनी एक विचारात घेतला. आज ताईंना आम्ही प्रवेश जाहीर पाठिंबा केला आणि याच्या पुढं कायमस्वरूपी त्यांच्या संगी उभे उभे राहणार आणि भारतीय जनता पार्टीचं सर्व आम्ही कामं करणार. आम्ही आहे कालिका मंदिर परिसरातले, मुंबई नाक्या परिसरातले, पूर्ण प्रभाग क्रमांक बारा, पूर्ण प्रभाग क्रमांक बारा एकत्र आणू आणि ताईंसाठी आम्ही जास्तीत जास्त मतदान बाहेर काढू एवढी विनंती करतो. जय श्रीराम.
आम्ही सर्व Nashik मध्यमधून आज एकत्र आलेलो जो जनसमुदाय आहे आमच्यामध्ये, आमचे परम मित्रापासून तर आमचे सर्व लहानपासून तर थोर मोठे सर्वजण आम्ही एकत्र आलेलो आहे. कारण की आज मॅडमांची प्रचार रॅली आहे. प्रचार रॅलीमध्ये आम्ही एवढी शक्ती प्रदर्शन दाखवतो आहे की आमच्या घरापासून तर आमच्या बाहेरांपर्यंत सर्वजण एकत्र येऊन आज मॅडमांना आम्ही सपोर्ट करत आहे. कारण की आम्हाला मॅडम हे आमदार म्हणून तिसरी हॅट्रिक पाहिजे आहे. यासाठी आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीने उभे आहोत आणि उभे राहणार आहोत आणि मॅडम शंभर आणि एक हजार एक टक्के निवडणूक जिंकणार आहे हे आम्ही ग्वाही देतो आणि आमचं दोन शब्द थांबवतो.
कार्य जे आहे त्यांना आम्ही आम्हीच नाही तर पूर्ण मतदारसंघ कार्य सम्राट आमदार म्हणून त्यांना संबोधलेलं आहे. आणि त्यांचं जे कार्य आहे पूर्ण तळागाळातल्या जाती धर्माचा भेदभाव न करता अशा ठिकाणी त्यांचं कार्य सुरू आहे. प्रत्येक चौका चौकामध्ये त्यांचे जे काही चाहते आहेत, कारण काय त्यांनी दिलेले कार्य जे त्यांच्याकडे कुठलंही काम दिलं तर त्यांच्याकडनं झालं नाही असं होत होतच नाहीये. अशी देवयानीताई फरांदेची खासियत आहे. आणि त्यांच्याकडे काम करण्याची जी पद्धत आहे ती जोही गेला त्याचं काम झालं होणार नाही असं होणार नाही. अजून त्यांनी ब-, बहुतेक जे काय मोठमोठी कामं केलीत, उदाहरणार्थ मराठा समाजांसाठी, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी एक हजार विद्यार्थ्यांचे वसतिगृहाचं त्यांनी काम हाती घेतलेलं आहे, कुंभारांचं काम हाती घेतलेलं आहे, चर्मकारांचं काम घेतलंय, माळी समाजाचं माझे आपले महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचा मोठा पुतळा त्या ठिकाणी मुंबई चौका मुंबई महामार्गाच्या इथे त्यांनी उभा केलेला आहे. अशा या कार्यसम्राट देवयानीताई फरांदेला जास्तीत जास्त लोकांनी मदत करावी, निवडून द्यावे आणि त्याचबरोबर तुमच्यासारख्याने सुद्धा आमच्या देवयानीताई फरांदे यांचं जे काय कार्य हे जागोजागी पसरवता कसं येईल एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी महायुतीच्या अधिकृत उमेदवार देवयानीताई फरांदे यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक सोळा येथे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. सदर रॅली दोन टप्प्यात आपण घेत आहोत. सकाळची रॅली आपण बोधलेनगर मेट्रो मॉल, आंबेडकर नगर या परिसरात घेतली. आता जी रॅली आहे ती संपूर्ण उपनगर परिसरात आपण घेतोय, ज्या ज्या ठिकाणी प्रभाग सोळा आणि सतराचा काही भाग कव्हर होईल मध्य Nashik मतदारसंघात ते आपण घेत आहोत. भाजपाच्या कार्यकाळात देवयानीताईंनी असंख्य कामं केलेली आहेत आणि विकासाची कामं असतील किंवा विविध समाजाच्या प्रतिनिधींना प्रतिनिधित्व देण्याचं काम असेल, समाजातल्या सगळ्या घटकांचा विकास असेल, मोदीजींचं सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका सहभाग ही जी उक्ती आहे त्याला धरून देवयानीताई काम करत आहे. लोकांचा मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की येत्या वीस तारखेला लोक भरभरून अगदी मनाने मतदान कमळाला करतील, दोन नंबर निशाणीला करतील आणि तेवीस तारखेला गुलाल हा कमळाचाच असेल याची आम्ही ग्वाही देतो. जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार प्राध्यापिका देवयानीताई फरांदे या विधानसभेच्या Nashik मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत. त्यांना प्रचंड मते निवडून द्या. त्यांच्यासारखा उमेदवार नाही. त्यांनी दहा वर्षात जे काम केलेलं आहे ते अतिशय डोळ्यात भरणारं असं काम आहे. खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे, जे न भूतो न भविष्यती असं काम त्यांनी केलेलं आहे आणि हे सर्व जनमानसाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित आहे. माझं मत देवयानी फरांदेताईंनाच.
आपल्या देशाचं नेतृत्व आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, तसेच आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले अजितदादा पवार, तसेच एकनाथजी शिंदे यांनी आतापर्यंत एवढे कौतुकास्पद कामं केलेली, त्या अनुषंगाने आणि तसेच आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपला महाराष्ट्र जिवंत ठेवण्यासाठी, रोजगार निर्मितीसाठी हे त्यांनी कष्ट घेतलेले, त्या कष्टाला अनुसरून आज आपल्या बी जे पी सरकारने, युती सरकारने आपल्या एवढी कामं, असंख्य कामं केलेली आहेत. त्या कामांचं कौतुक करे करावं इतकं कमीच आहे. तसेच आपल्या Nashikचं खास करून नेतृत्व करणाऱ्या देवेंद्रताई फरांदे यांचं कौतुक त्याच्यापेक्षाही अनमोल आहे. म्हणून आज आमचं मत देवेंद्रताई फरांदेंना.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.